City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी वाढते का, तर त्याचं उत्तर होय असेल, कारण दररोज एकतरी घटना पुढे येते. ताजी घटना म्हणजे उद्योजकाला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या 5 आरोपींना बुलढाणा एलसीबीच्या पथकानं अटक केली असून तब्बल 2,13,000चा मुद्देमाल जप्त केलाय. विशेष म्हणजे त्यांच्याकडून एक गावठी पिस्टल, 2 जिवंत काडतुसे, 2 चाकू असे साहित्य हस्तगत करण्यात आलंय. बालाजी इंडस्ट्रीज बिरसिंगपूर शिवारचे मालक नारायण सिनकर, राहणार बुलढाणा, तेलाचे व्यापारी हे दिवसभराचं काम आटोपून रात्रीच्या सुमारास माल विक्रीची रक्कम घेऊन बुलढाणा स्थित घरी येतात. याबाबतची माहिती घेऊन काही गुन्हेगारांनी त्यांच्यावर पाळत ठेवली. याबाबतची टीप घेऊन त्यांना रस्त्यात अडवून रक्कम लुटण्याचा कट रचला होता. दरम्यान बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गुप्त बातमीवरून त्यांनी कार्यवाही केली आहे. बुलढाणा शहर ते अजिंठा रोडवर कृषी विज्ञान केंद्र बुलढाणाजवळ स्वप्नील विष्णू गवळी वयवर्ष 30 राहणार तालुका भोकरदन जिल्हा जालना, आकाश रमेश गवळी वयवर्ष 23 राहणार वालसावंगी तालुका भोकरदन जिल्हा जालना, पवन जगन सपकाळ वयवर्ष 25 राहणार सुंदरवाडी तालुका भोकरदन जिल्हा जालना, दत्ता सुनील राऊत वयवर्ष 25 राहणार मुकुंदवाडी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, लखन शालिग्राम सूर्यवंशी वयवर्ष 24 राहणार जनुना तालुका जिल्हा बुलढाणा हे आरोपी त्यांच्या साथीदारासह व्यापारी नारायण सिनकर राहणार यांना अडवून त्यांच्याकडील नगदी रक्कम लुटण्याच्या उद्देशानं तयार होते. मात्र त्यांचा कट उधळून त्यांना स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली आहे. रोबोट बुलढाणा शहर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल असून सदर कामगिरी SP विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB प्रमुख अशोक लांडे यांच्या नेतृत्वातील पथकानं केली आहे.
एक नारायण सिनकर म्हणून आमच्याकडे एक उद्योजक आहेत, त्यांची बालाजी इंडस्ट्रीज म्हणून बिरसिंगपूरला त्यांचं एक तेलाचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. ते त्या तेलाचा व्यापार करतात ते आणि त्यातून ते रोज संध्याकाळी घरी कॅश घेऊन जातात बुलढाण्यामध्ये. अशी माहिती काही गुन्हेगारांना मिळाली. ते गुन्हेगार त्यांचं जिथले सिनकर साहेब त्यांचं मूळ गाव आहे वालसावंगी जिल्हा जालना, तिथले काही गुन्हेगार आणि औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर इथले काही गुन्हेगार, छत्रपती संभाजीनगरचे गुन्हेगार आणि वालसावंगीचे गुन्हेगार यांनी मिळून एक प्लॅन त्यांनी आखला आणि त्यांना ते लुटण्याच्या तयारीत होते. तर तो प्लॅन त्यांचा आमच्या पोलीस निरीक्षक श्री लांडे यांना तो समजला आणि त्यांनी ताबडतोब ट्रॅप लावून त्या लोकांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कंट्रीमेड पिस्टल, 2 काडतूस, 2 मोटरसायकल असं टोटल 2 चाकू असे 2,31,000 रुपयाचा माल त्यांच्याकडनं त्यांनी जप्त केला आहे. 5 आरोपी अटक केले आहेत. आणि एक मोठी घटना बुलढाण्यामधली ही आम्हाला एक मोठ्या घटनेला जी घडली असती, मोठा गुन्हा घडला असता, तो गुन्ह्याला त्यांनी प्रतिबंध केला आहे. त्यामुळे मी पोलीस निरीक्षक श्री लांडे आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो, अभिनंदन करतो. एक मोठी घटना त्यांनी होण्यापासून वाचवली आहे आणि त्यांनी हा जो आमची त्यांनी जी कृती केली आहे, त्यांनी जी ॲक्शन घेतली आहे, ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या 100 दिवसांचा जो कृती आराखडा आम्हाला दिल्याचा मुख्यमंत्री महोदयांनी, त्यातलाच एक भाग आहे हा की उद्योजकांना संरक्षण पुरवणे. आम्ही संरक्षण तर पुरवत आहोतच, पण त्याचबरोबर आगाऊ माहिती काढली आम्ही आणि आगाऊ माहिती काढून एका उद्योजकांना आम्ही लुटण्याच्यापासून त्यांना आम्ही वाचवलं.
City news Buldhana.